नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा एक धक्कादायक प्रोमो समोर आलेला दिसतो. आणि मित्रांनो, आता कुठे सगळ्यांचं लग्न जे आहे ते सुरळीत पार पडलं होतं, सगळं काही सगळेजण ऍक्सेप्ट करायला लागले होते हळू. अशातच आता पार्थने एक खूप मोठी चूक केली आणि या चुकीमुळे आता त्याला काय शिक्षा देणार नंदिनी हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. आणि काव्याची यावर काय रिॲक्शन असेल हे देखील सगळं पाहणं रंजक असणार आहे. मित्रांनो, आता दाखवलं जाते की जो पार्थ आहे तो त्याच्या साईटवरती गेलेला असतो आणि साईटवरती गेल्यानंतर तिकडे एक मुलगी असते, ती मात्र आता मुलगी जाणून बुजून पार्थला जवळ घेत खेचण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळी मात्र नंदिनी आता तिकडे येते आणि नंदिनी आल्यानंतर त्या दोघांना रंगे हात पकडते. मित्रांनो, त्याचं असं होतं की काय अचानकपणे पार्थचा जो आहे तो तोल जातो आणि तो पार्थ खाली पडणार असतो. त्याच वेळी ती मुलगी आता त्याला सावरते आणि दोघांचा सीन जो असतो तो नंदिनीने नेमकं टाइम वरती पाहिलेला असतो, कारण नंदिनीला मात्र पार्थशी काहीतरी बोलायचं असतं, त्यामुळे ती पार्थला भेटण्यासाठी साईडवर गेलेली असते. मित्रांनो, आता नेमकं ते अशा सीन मध्ये बघते की कुणाचाही गैरसमज होईल. आता नंदिनीचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, कारण की पार्थच्या अंगावरती ती मुलगी असते आणि मित्रांनो, साहजिकच कुणाचाही असं पाहिल्यानंतर गैरसमज होईलच आणि नंदिनीचा देखील गैरसमज होतो. पण आता पार्थ हा गैरसमज कसा दूर करेल, कसं नंदिनीला समजून सांगेल की असं काही नाहीये वगैरे वगैरे, हे असं असं झालंय वगैरे, हे सगळं पाहणं रंजक आहे मित्रांनो. पण मित्रांनो, आता मालिकेत खूप असे असे ट्विस्ट येत आहेत ना की ज्याने गैरसमज होत आहेत ना दिसत आहेत. तुम्हाला ही मालिका आवडते का, किती आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि मालिका तुम्ही पाहताय का हे देखील आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.